सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या विषयी आक्षेपार्ह वादग्रस्त वक्तव्य राजकीय स्वार्थासाठी व समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने हरामखोर जित्या आव्हाड याचा युवा सेना शहर मनमाड यांच्या वतीने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी जाहीर निषेध करण्यात आला. अखंड हिंदुस्थानाच्या हिंदू समाजाचे दैवत प्रभू श्रीरामांचे येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त आनंदाचे वातावरण असताना महाविकास आघाडीचा गरळ ओकणारा मुब्राचा बैल जितेंद्र आव्हाड याने प्रभू श्रीरामांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल मनमाड शहर शिवसेना व तमाम श्रीराम भक्त यांच्या वतीने गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर निषेध करण्यात आला. यापुढे हिंदू दैवताबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यास जितेंद्र आव्हाड या नीच प्रवृत्तीचा इस्मास मनमाड शहरात यापुढे फिरू देणार नाही, दिसल्यास त्याला काळं फासण्यात येईल असा इशारा दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात प्रेस नोटमध्ये केला आहे. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.